राकेश झुनझुनवाला एक सामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा, ज्याने आपल्या बुद्धिमत्तेने आणि दूरदृष्टीने भारतीय शेअर बाजारात आमूलाग्र बदल घडवला. त्यांच्या संघर्षमय प्रवासाबद्दल, गुंतवणुकीच्या यशस्वी तंत्राबद्दल आणि त्यांच्या अपूर्ण यशाची प्रेरणादायी कहाणी जाणून घ्या. 45,000 कोटीची संपत्ती असलेल्या राकेश झुनझुनवाला यांचे निधन होण्यापूर्वीचे शेवटचे शब्द. मी व्यावसायिक जगतात यशाच्या शिखरावर पोहोचलो आहे. माझे जीवन हे इतरांच्या दृष्टीने एक यश आहे, पण मला कामाशिवाय आनंद नव्हता. पैसा हे फक्त एक सत्य आहे जे मी वापरतो. या क्षणी हॉस्पिटलच्या पलंगावर पडून आणि माझ्या संपूर्ण आयुष्याकडे वळून पाहताना मला जाणवते की ज्या ओळखीच्या आणि पैशाचा मला इतका अभिमान होता तो क्षीण आणि निरुपयोगी आहे. तुम्ही कोणाला तरी कामावर घेऊ शकता, तुमची कार चालवण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी, परंतु तुम्ही जर दुःख सहन करून मरण्यासाठी कोणाला कामावर ठेवू शकत नाहीत. हरवलेल्या भौतिक वस्तू सापडू शकतात, पण एक गोष्ट अशी आहे जी हरवल्यावर कधीच सापडत नाही आणि ती म्हणजे आयुष्य. आपण आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असलो तरी कालांतराने आपण त्या दिवसाला सामोरे जातो जेव्हा हृदय थांबेल. तुमच्या कुटुंबावर व जोडीदारावर आणि मित्रावर प्रेम करा, त्यांच्याशी चांगले वागा, त्यांची फसवणूक करू नका, कधीही अप्रामाणिक किंवा विश्वासघाती होऊ नका. जसजसे आपण मोठे आणि शहाणे होत जातो तसतसे आपल्याला हळूहळू असं लक्षात येतं की 300 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 2-4 लाख रुपये किमतीचे घड्याळ तीच वेळ सांगते. आपल्याकडे 100 किंवा 500चे पाकिट असो, ते सारखंच असतं. आपण 5 लाख किमतीची कार चालवतो किंवा 50 लाखाची कार चालवतो, मार्ग आणि अंतर सारखेच असते. आपण 300 स्क्वेअर फूट किंवा 3000 स्क्वेअर फूटच्या घरात राहतो, सर्वत्र एकटेपणा हा सारखाच असतो. तुम्हाला कळेल की तुमचा खरा आंतरिक आनंद यात नाही. या जगाच्या भौतिक गोष्टीमधून बाहेर या. तुम्ही फर्स्ट क्लास किंवा इकॉनॉमिक क्लासमध्ये उड्डाण करा. जर विमान खाली गेले तर तुम्ही त्याबरोबर खाली जाणार आहात. म्हणूनच मला आशा आहे की मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हे समजले असेल की तुमचे मित्र व आप्तेष्ट असतील, त्यांच्याशी तुम्ही गप्पा मारता का, हसता का, गाता का, आनंद व्यक्त करता का? जीवनाचा हाच खरा आनंद आहे. जीवनातील एक निर्विवाद सत्य.
तुमच्या मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवू नका, त्यांना आनंदी राहायला शिकवा. जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना वस्तूचे मोल कळेल. फक्त किंमत नाही, जीवन म्हणजे काय आहे. जीवन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तीन मुख्य ठिकाणं आहेत: रुग्णालय, जेल आणि स्मशानभूमी. रुग्णालयात तुम्हाला समजेल की आरोग्यापेक्षा काहीही चांगलं नाही आणि स्वातंत्र्य किती मौल्यवान आहे हे तुरुंगात गेल्याशिवाय समजणार नाही. स्मशानभूमीमध्ये तुम्हाला कळेल की जीवन काहीच नाही. आज आपण या जमिनीवर चालतो ती उद्या आपली असणार नाही. आतापासूनच नम्र होऊया आणि जे काही मिळाले त्याबद्दल देवाचे आभार मानूया.